सो हाय, हॅलो, नमस्कार. मी चिन्मयी आणि परत एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आहे फ्रायडे आणि आज आहे हळद, म्हणजे की संडेला लग्न आहे आणि मी आता निघाले आहे कल्याणला मॅगीकडे. सो न वेळ घेता निघूया पटकन. सो येस मंडळी, मी परळ स्टेशनला पोहोचले आहे आणि खूप लेट झाला आहे माझ्या तयारीला. गर्दी तर मिळणार आहे आता जाम. मला तर वाटतं आपण आता कल्याणला गेल्यावरच भेटूया. मी खूप एक्सायटेड आहे, नेहमीच असते, पण आज कल्याणला जायला खूप एक्सायटेड आहे, माहीत नाही का. सो चला, काय बोलतेस? कोणाचं लग्न आहे? बरोबर दिसतोय का आपण? छान प्रकारे आमचा मेकअप झाला आणि आता बाहेर हळद लावतात, तर चला बघूया. हळदीसाठी रेडी आहोत आणि फोटोग्राफर पण आले तर दादाचे फोटोज काढायला. दीक्षा, ओ वहिनी, दादाचा छानपैकी फोटोशूट चाललाय.
इकडे जा तुम्ही, इकडे या.
इकडे बघ. बच्चू, हाय कर.
टाइम करवला.
हाय. बापरे. ए, स्टेप मार, स्टेप मार. ओ वाय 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 वाय.
अरे, ते दीपच्या मोबाईल तिच्या पॉकेटमध्ये आहेत सगळे मोबाईल.
आम्ही आता जेवायला आलोय. मामा, बिर्याणी थोडासा. मामा, एकदम थोडा. डाईटवर आहे मी, बस. मॅगी.
आम्ही जेवलो.
काय जेवलं?
बिर्याणी.
कोणती बिर्याणी?
Chicken.
Hi guys, welcome to my new vlog. What's up, bro?
तुझं नाव काय? तुझं नाव काय?
Arun.
तुझं? अय बच्चू, तुझं नाव काय? सक्षम. मग तुम्ही जेवले का?
होय.
मग आता झोपा जावा. तर मंडळी, तुम्ही पाहिलंच असाल की हळदीचा समारंभ आत्ताच झाला आणि आम्ही आता निघालो आहे घरी जायला मॅगीच्या इथे आणि खूप थकलो आहे. तर आता आपण डायरेक्ट भेटूया लग्नाच्या दिवशी. टाटा. फायनली आम्ही आता लग्नाच्या इकडे आलो आहे ही गाडीने. चले आतमध्ये. आम्ही आता जाऊन तयारी करणार आहे. आमची काहीच तयारी झाली नाही आहे. खूप धावपळ झाली सकाळी आणि ओरडा पण खूप खाल्ले. काय ग?
ॲज युजल.
काय बोलतो, कसं आहे? काहीच तास बाकी आहे तुझ्या लग्नाला. फुल एक्सायटेड? इथे सगळे नाश्त्याला आलाय. पहिला नाश्ता करूया. मस्तपैकी इडली आणि शिरा आहे. माझ्या आवडीचा शिरा आहे.
काय करते?
खूप मोठा स्कॅम झाला होता. ॲक्च्युली मी जी साडी आणली होती ना, ती साडी मला एवढी खास नाही वाटत होती आणि मी घरी जाणार होते, पण घरी जायला मला मिळालं नाही. तर आता मम्मी आणि माझे भावंड सगळे येत आहेत माझे कपडे घेऊन, तर त्यासाठीच थांबले. आता ते पोहोचलं आहे डोंबिवलीला, तर येतातच आहे. बाकीचं आता तयारी करायला घेऊया. अय विद्याची आहे बाई, thank you बाई. तर छानपैकी अशी तयारी माझी झाली आहे, तर बाहेर जाऊया. मम्मी.
आम्ही जय भीम मामी.
मंगेशजी पवार.
ड्रेसची तुम्ही मेहनत घेतली ती तुमच्या, म्हणजे एवढं लेट वगैरे केलं ते तुमच्यामुळेच लेट झाला. जीजू जय भीम, जीजू जय भीम, जय भीम काका, जय भीम. आमच्या काकी पण आल्या आहेत परळवरून. काय बोलतात, कशा आहेत?
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में सरोजा दीदी है, सारी उम्र हमें संग रहना है.
तो मंडळी, आता आमचा डान्स आहे, तुम्ही बघायला एक्सायटेड आहेत का नाही? किती आईस्क्रीम आहे? किती आईस्क्रीम खाताय? पहिला आईस्क्रीम आहे.
फोटोग्राफर काका. नाही, ब्लॉग करताय. बाई, जाम कंटाळले, जाम कंटाळले. काय बोलताय?
आता आमच्या भाऊंचा बर्थडे आहे. तो आता आम्ही उद्या आहे, पण आता आम्ही करतोय.
उद्या उद्या.
आम्ही टेबलला जरा मॅनेजमेंट चालू आहे, जरा गडबडीत आहे. थोडा लगेच पटकन भेटू आपण.
तर सर्वांनी केक घेऊन आलाय. सो आम्ही आता केक कापायला रेडी झालोय. सो बघा, सगळे ऍडजस्टमेंट चालू आहे. हो जीजू, कसं वाटतं? उद्या बर्थडे आहे, उद्या चाललाय तुम्ही गुजरातला, हा? उद्या बर्थडे आहे, उद्या बर्थडे आहे. आईस्क्रीम कसा खाते बघा, दाखव दाखव. Happy birthday to you, happy birthday dear भाऊ, happy birthday to you, to you, happy birthday dear भाऊ. आत्या. चल भाई, भेटूया आपण. मी निघाले आता घरी.
का चालले यार, नको ना जा.
चल आता डान्स आपला फुल फालतू झाला ऍक्च्युली खरंच, आणि माझा मूडच गेला ऍक्च्युली, डान्स असा झाला तर.
डान्स काय झाला?
तर चल, रडू नको, मी निघाले, कळालं?
Okay Okay.
bye. So guys, आम्ही आता रील बनवतोय छोटीशी, एक नंबर वाली. तर चला.
Like your beauty, I like your fashion. तुझ्यावर थांबून माझी नजर. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे.
की मला सोडून जेवते आणि विचारलं पण नाही की जेवली का नाही. आत्या चला येते, चल बाय. मॅगी बाय. चल ताई बाय, टाटा. दादा चल बाय. ताई बाय, भेटूया आपण, ठीक आहे. ए बाय.
चल बाय. काय बोलतोयस?
Bye bye.
Bye. हो आत्या, चला बाय. हो मामा, चला. कंदीपेढे घेऊन या, ठीक आहे. तर चला मंडळी, आता आपण घरी निघालो आहे. लग्न वगैरे खूप छान प्रकारे झालं आणि हॉल पण खूप बेस्ट होता. आणि अशा प्रकारे लग्न संपलं आहे आणि आता अजून नवरा नवरीची वरात बाकी आहे. सगळे खूप एक्सायटेड होते. मला बोलत होते की थांब थांब, वरातीसाठी थांब, पण मला टाईम नाही मिळाला. मम्मी म्हटली की चल जाऊया परळला. सो खूप छान गेलं लग्न, हळद खूपच बेस्ट होतं. सो भेटू आपण पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आतापर्यंत टाटा, बाय बाय.